चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आलेलो विरकरवाडीच्या मैदानामध्ये आणि आज पुन्हा एकदा अं, बकासूर आणि भवानीच्या गाडीवर बसले म्हणजे आप्पा ड्रायव्हर कारुंडेचे. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज पुन्हा एकदा बाकीच्या गाडीवर बसला आणि पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतला.
नाही जरा रिक्षा होती, कसं डाव्या खांद्यानं बैल घातला होता, एखाद्या काय आपण हाणला नव्हता, जी गडबड होती जरा सांगत होतो ना मोहित शेट बी.
हा बर
नाही काय मस्त पळाला बैल बी, नाही काय अडचण.
बर अं, मला वाटतंय दु- दुसऱ्यांदा तुम्ही अं, बकासूरच्या गाडीवर बसला, आज काय आनंद आहे?
हो दुसऱ्यांदा. हा आज बी आहे, आज नाही काय एवढं वाटलं, पण परवा दिवशी त्या मैदानात एक नंबर वाटला होता त्या मैदानात.
हा काय वेगळे पण जाणवलं एक प्रकारे अं, बैलांचा खांदा पण चेंज करण्यात आला आज, तो तो निर्णय कसा घेतला काय?
हा निर्णय म्हणजे काय झालं की भवानी जरा डाव्या खांद्यानं सकाळी गटाला जरा कमी पडले होते ना, तो भवानी हे उजवीचा जास्त, म्हणून मग ती म्हणायला लागली ना गाड्या जर म्हणजे फायनल राहायची असेल तर खांदा चेंज करावा लागेल, तर मग खांदा चेंज केला.
हा बर हम्म बर भवानीच्या पळाविषयी काय सांगाल?
नाही भवानी चांगलीच पळते, चांगली चांगली पळाली.
हा एक प्रकारे अं, मला वाटतं प्रथमच ही जोडी पाहिली.
हा ही प्रथमच जोडीन तो बैल बी इकडे प्रथमच राहिला, म्हणजे ह्याचा भिवंडीचा बैल आहे, नाशिकला वडा बैलातला, बैलाला स्पीड आहे भरपूर.
बर हम्म आपण मागच्या वेळेस ज्यावेळेस अं, बकासूरच्या गाडीवर बसलेले तुम्ही त्या दिवशीपासनं अं, त्याच्या आधी पण तुम्ही प्रत्येक वेळी गुलाल घेतातच, पण अं, अं, त्या दिवशी नंतर काय अं, प्रतिक्रिया आल्या?
प्रत्येक अड्ड्यात जाईल त्या अड्ड्यात गुलाल आहे, नाही काय अडचण.
हा.
त्या दिवशी नंतर प्रतिक्रिया चांगली झाली ना, चांगली आली.
हा बर अं, जाईल त्या मैदानात गुलाल राहताय या अं, सातत्यानं यशा पाठीमागचं रहस्य काय तुमचे काय?
येस म्हणजे कसं झालंय, आपली नीतिमत्ता चांगली आहे, आपण चांगलं दुसऱ्याचं चांगलं आपलं बघितलं तर आपलं चांगलं होईल ना, आपल्या मनातच वाईट नाही ना दुसऱ्याचं बघायचं.
हा बरोबर. आणि मित्रांनो अं, विशेष सांगायचं म्हणजे आपण जर टू व्हीलर वर प्रवास करतात संपूर्ण महाराष्ट्रभर, कुठलाही अड्डा असू दे, बारामतीला असू दे, पुण्याला असू दे, सातारला असू दे, कराडला असू दे, सांगलीला असू दे, दहिवडीला असू दे, कुठेही कुठेही जातात म्हणजे टू व्हीलरनं प्रवास असतो.
हा टू व्हीलर असतो, जाईल तिथं प्रत्येक मैदान, पुण्याला असू द्या कराडला असू द्या, हा टू व्हीलर टू व्हीलरच असतो.
त्याविषयी काय सांगाल? कारण इतक्या लांबनं प्रवास करून यायचं, परत त्याच जिद्दीनं गाडी चालवायची, ते काय अवघड वाटतंय का जरा थोडं?
नाही अवघड तर वाटतंच की आता आपण इतक्या लांब यायचं, शंभर सव्वाशे किलोमीटर जायला लागतं एकट्याला टू व्हीलर, दोन तीन तासाचा प्रवास आहे, मग आपल्याला जास्त गाडी बी जमत नाही, आपलं पाय फ्रॅक्चर आहे, मग एक ते दोनच गाड्या आपण हाणतो इथल्या अड्ड्यात, तर ती कंटिन्यू त्यातली एक तरी फायनलला राहण्याजोगीच गाडी असते मोठ्यांनी, त्यामुळे काय अडचण.
हा बर हा हम्म बर अं, सकाळी मनापासून ठरवून येतं काय गाडी ठेवायचीच बाबा आपल्याला?
हो ठरवून नाही कसं आहे मनापासून तर ठरवून आपण येतो, पण बैल बी पळला पाहिजे हो, बैल पळला तर आपल्याला बी आशा लागते ना राहायची, असं आहे.
बर अं, आपण काय होतं की अं, तुम्ही ड्रायव्हर म्हणून अं, मस्त तुम्हाला वाटतं गाडी फायनल राहिली पाहिजे, तशी बैलगाडी मालक पण इच्छा असते का ते?
तर प्रत्येकाची इच्छा राहते, आम्हाला जसं वाटतं गुलाल लागावं अशी बैलावाल्यांची बी इच्छा असणार ना फायनल राहावं म्हणजे प्रत्येक ठिकाणी.
हा बर आज अं, कशी काय चर्चा झालेली, मोहिलची काय चर्चा झालेली, कशा पद्धतीने?
नाही काय फोन आलता गाडीसाठी त्यांचा, आता गाड्या दोन आणल्या होत्या ना, मी बाब्याची बी गाडी होती, खरसुंडीची आपला बाब्या दुर्गा घरचीच गाडी होती, ती बी आज भेटले का आज बी एका शेमीत लागली गाडी.
बर कुठली गाडी होती? बर बर हा ती एका सीमित होती म्हणजे द- दोन्ही बैल तुमचीच.
हा एका शेमीत दोन्ही दोन्ही एकाच लागले दोन्ही गाड्या.
अशा वेळेस काय?
नाही कसं जरा आवाज दगदग वाटते ना आता दोन्हीतली, पण एक तरी राहणाऱ्या गाड्या दोन्ही राहणाऱ्या गाड्या होत्या ना, त्याला एकत्र लागल्यावर एकच चान्स कुठला तरी भेटते असं होतं.
हा बरोबर.
नशीब.
नशीबच म्हणावं लागतं.
अं, बक्याविषयी काय सांगायला?
नाही, बैल बैल पळतो त्या दिवशी आणले आणल्याच मी सांगितलं, गट काढल्या गेला, बैल पळतो का तर बैल पळतोच, विशेष घ्यायच नाही बैला.
हा हा बर. अं, आप्पा, अं, आता अं, मैदानाचं नियोजन तुम्ही ड्रायव्हर म्हणून कसं करताय? कारण अं, भरपूर म्हणजे तुम्ही रोज अं, बऱ्यापैकी मैदानात असतेच,
नाही, मैदानाचं आता कसं, आता हाय ते हाय ते हे मैदान आता ह्यातच एक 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 मैदान करावंच लागतं.
विश्रांती घेता का नाही?
नाही आता माहीत जावं लागतं प्रत्येक. आता मग काल बिहायला गेलो होतो वड वडगावला, गट काढलं, गट झालं, पण शेमीला पाऊस आला, कॅन्सल झालं मैदान.
हा हा बर बर.
मग भिजत आलो पावसात, ते आलो आठ वाजता घरी, परत आज सकाळी उठून सहा वाजता परत तिकडं.
हा
काय करावं, नाराज करता येत नाही हो कोणाला, जागावं लागतं.
म्हणजे नाराज करता येत नाही, शब्दाला महत्व द्यावं लागतं.
हम्म
बरोबर. अं, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच अं, गुलालात कायम तुम्ही पण राहा आणि बैलगाडी मालकांना पण ठेवत अं, जावा हीच इच्छा करतो.
काय
धन्यवाद आप-
हा बरं आहे, तुमचं आशीर्वाद असल्यावर काय त्याला बोलायला राहिला त्या नाही काय अडचण.
धन्यवाद.
Thank you.
काय आनंद आहे आज?
खूप मोठा आनंद आहे आज.
हा हा
खूप गाडी पळाली. मागचं मैदान जरा प्रॉब्लेम झाला, आज लय गाडी पळाली जबरदस्त.
हा चांगली पळाली गाडी.
गुलाल त्याच्यापासून लांब जात नाही, गुलाल आसपास असतंय.
भ- हा भवानी विषयी काय सांगेल?
भवानी लय पळालाय आज, खूप सुंदर पळालाय, खूप मजा आली बघायला.
चांगलं पळालं. धन्यवाद.